नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ताची खूप तब्येत बिघडलेली असते. सागर हा कंटिन्यू डॉक्टरांना बोलवण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र एकही डॉक्टर अवेलेबल नसल्यामुळे आता त्याला टेन्शनच येतं. इकडे इंद्राही विचारू लागते, काय रे पोरा, आहे का डॉक्टर, येणार आहेत का? तर सागर म्हणतो, नाही, एकही डॉक्टर उपलब्ध नाही आहे. तेव्हा आता सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो की आता मुक्ताच्या नाकातून रक्त यायला लागतं. स्वाती आता तिची सारखी काळजी करत असते आणि सर्व आता रडायला लागतात. सागर सारखं सारखं एक डॉक्टर झाला की दुसरा तिसरा असं करत करत तो खूप जणांना फोन करून सांगत असतो की मी सागर कोळी बोलत आहे आणि माझी वाईफ मुक्ता हिला बरं नाही आहे, हिच्या नाकातून रक्त येते, त्यांची तब्येत खूप क्रिटिकल आहे, तेव्हा लवकरात लवकर इकडे या. पण कोणीही त्यांना रिस्पॉन्स देत नाही. तेव्हा आता ह्या तिघांची झटपट इकडे आता सावनीने ऐकलेली असते. ती लगेच आता विचार करते की अरे वा, आज तर चांगलाच प्लॅन करता येणार आहे मला, असं म्हणून आता ती बाजूला येते आणि तिने आता लगेच आशूला फोन लावायला घेतलेला असतो. आशूला आता ती कॉल करून सांगते की तुझी मैत्रीण इकडे सिरियस झालेली आहे, तिच्या नाकातून रक्त येते, तुला माहिती नाही आहे का? तेव्हा आशू म्हणतो, नाही, कसं काय झालं हे, काय झालं काय नक्की? तेव्हा ती सांगते की तिचं आणि तिच्या नवऱ्याचं म्हणजे सागरचं भांडण चालू होतं. तेव्हा आता तू सागरची एक्स वाईफ बोलत आहे का असं आशू विचारतो. तेव्हा सावनी म्हणते, हो, पण ते महत्त्वाचं नाही आहे, मला तुला एवढंच सांगायचं आहे की तुझी मैत्रीण इकडे सिरियस आहे आणि एकही डॉक्टर त्यांना मिळत नाही आहे, तेव्हा बघ तुला काही मदत करायला जमते का? आणि आता सावनी इकडे घरातलं सर्व सांगत असते की त्यांचं भांडण झालं होतं आणि म्हणूनच मुक्ताने खूप त्रास करून घेतला आहे स्वतःला, तुला कसं माहिती नसतं रे ह्या गोष्टी? तेव्हा आता सागर तिथे येतो आणि सागर आता सावनीचं हे बोलणं ऐकून त्याला राग येतो. तो म्हणतो की सावनी, घरातली गोष्ट तू बाहेर का सांगत आहेस आणि नक्की आहे तरी कोण फोनवरती? तो तिच्या हातातला फोनच खेचून घेतो आणि स्वतःच्या खिशामध्ये ठेवतो. इकडे सावनी म्हणते, अरे मी तर फक्त आशूबरोबर बोलत होती, अक्षय अक्षय तो मुक्ताचा मित्र नाही का, त्याच्याबरोबर बोलत होती मी, दुसरं कोण नाही आहे, असं म्हणून आता तर सागर पुन्हा आता डॉक्टरांना फोन करून बोलवण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र आताही त्याचा फोनवरचं बोलणं हे अर्धवट राहतं. आता तर तो इंद्रा आणि स्वातीला सुद्धा सांगायला लागतो की डॉक्टर एकही अवेलेबल नाही आहे, आता मुक्ताला बरं कोण करणार? तेव्हा मोठा प्रश्नचिन्ह त्यांच्या डोळ्यासमोर उभा असतो. तर इकडे सावनी विचार करते की डॉक्टर यांना भेटत नाही आहे म्हटल्यावर आता हाच प्लॅन आहे, आशूलाच इथे बोलवायचं, जेणेकरून आशूने जर मदत केली ना खूप मजा येईल. एका स्त्रीच्या मागे दोन दोन पुरुष, वाव किती मजा येणार आहे ना आज, बघतेच आता मुक्ताला कोण वाचवतो, असं सावनी मनातल्या मनात म्हणत असते. तर पुढे आता इंद्राला सागर म्हणत असतो की आता डॉक्टर नाही, आपण मुक्ताला कुठे बाहेर न्यायला जाऊया. तेव्हा सावनी येते आणि म्हणते की काहीही गरज नाही आहे, डॉक्टर आहेत. तेव्हा सागर म्हणतो, कोणते डॉक्टर? तर लगेच आशू आणि त्या लेडीज डॉक्टरच्या आतमध्ये एंट्री होते. आता आशूनेच त्या डॉक्टरांना बोलवलेलं असतं. ते डॉक्टर आता मुक्ताला चेक करू लागतात. चेक केल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की मुक्ताच्या पोटात एकही अन्नाचा कण नाही आणि ते सागरला विचारू लागतात की ह्या मॅडमने जेवण केलं होतं की नाही? तेव्हा आता सागरला ह्याबद्दल काहीच इन्फॉर्म नसतं, त्यामुळेच आता आशू प्रत्येक प्रश्नाचं मुक्ताच्या उत्तर देत असतो.
मुक्ताबद्दल ती डॉक्टर एक एक प्रश्न विचारत असते की यांनी जेवण केलेलं होतं का? तर आशू म्हणतो नाही, त्यांचा तर उपवास होता. मग त्यांनी उपवास का केला? ते असं नेहमीच उपवास करतात का? त्यांनी उपवास नाही करायला पाहिजे. तेव्हा आता आशू डॉक्टरांच्या प्रश्नांची उत्तरं देत असतो की हो, त्यांनी काहीतरी नवस केला होता आणि म्हणूनच ते जेवण त्यांनी केलेलंच नव्हतं. मग आता डॉक्टर म्हणतात की यांना शुद्ध आली की सर्वात आधी यांना जेवण द्यायचं आणि आता मी चेक केलेलं आहे तेव्हा त्यांना काही मेडिसिन दिलेल्या आहेत त्या द्या आणि त्यांना आराम करायला लावा. इकडे आता आशू हे म्हटल्यानंतर आता सागर इकडे विचारात पडतो की याला कसं माहिती मुक्ताचा उपवास होता ते. आणि सावनी आता मजा घेत असते कारण सागरचं तोंड हे पाहण्यासारखं झालेलं असतं. मुक्ताबद्दल ब्लड ग्रुप विचारल्यावर आशू म्हणतो ओ पॉझिटिव्ह आणि सागरला हेही अजूनपर्यंत माहीतच नसतं. तेव्हा आता स्वाती अक्षयचे आभार मानू लागते की बरं झालं अक्षय, आज तुझ्यामुळे आमच्या मुक्ता वहिनीला वेळेवर ट्रीटमेंट मिळाली. त्यानंतर मात्र इकडे सावनीचा खूप तिळपापड झालेला असतो. तिला खूप मजा येत असते या सर्व प्लॅनमध्ये. तिला आता तेच बघायचं असतं की सागर आता काय विचार करत असेल, कारण आशूने सर्व हिस्ट्री मुक्ताची सांगितलेली असते की लहानपणी मुक्ताला असाच त्रास व्हायचा तिने उपवास केला की, म्हणूनच तिला उपवास करण्यावर बंदीच आहे असंच समजा. मग तर सागरला अजूनच वाईट वाटत असतं की आशूला माझ्यापेक्षा जरा जास्तच माहिती आहे मुक्ताची. आणि सावनीला मुद्दामूनच हेच जाणीव करून द्यायची असते सागरला की सागरची बायको असताना सुद्धा आशू तिच्याबद्दल बोलत आहे. आता इकडे इंद्रा आणि स्वाती खूप खुश होतात कारण आता मुक्ताला वेळेवर ट्रीटमेंट भेटलेली असते. आणि ते डॉक्टर आता म्हणतात की ठीक आहे मी येते, आता यांना थोड्याच वेळात शुद्ध येईल. तर पुढे आता आशू हॉलमधून जात असताना सावनी त्याला मुद्दामूनच अडवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की मी तुला कॉल केला नसता तर तू इथे घेऊन आलाच नसता डॉक्टरांना. तेव्हा आता हो तुम्ही खूप बरं केलं मला फोन करून असं आता म्हणत असतो. तेव्हा लगेच सावनी त्याला जाणीव करून देते की बघितलं ना, डॉक्टर प्रश्न विचारत होते तेव्हा सागरला तिच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. अरे ती मुक्ता ना ह्या घरामध्ये खूप विचार करते सर्वांचा आणि ही फॅमिली एकत्र राहावी म्हणून खूप प्रयत्न करते, पण तिचा नवरा बघितला ना त्याचा साधा तिच्यावर विश्वाससुद्धा नाही आहे, हे तुला आज कळालंच असेल. तेव्हा आशू मनात म्हणत असतो की हो, मला तर असं वाटतंय सावनी बरोबर बोलत आहे. मुक्ता किती झटते ह्या घरासाठी, पण सागरला त्याची किंमत नाही आहे, तो तिच्यावर प्रेम नाही करत. आता सावनी इकडे लगेच आता आशूचे कान भरते आणि म्हणते की तुला काय वाटलं, सागर खूप चांगला वाटतो ना तुला, पण अरे त्याला मी का सोडलं याचं कारण तुला आता कळालंच असेल ना. एक दिवस मुक्ताही सोडून जाईल, काय भरोसा, याचं वागणंच असं आहे ना की याच्याजवळ बायकाच टिकत नाही. आता आशूला सुद्धा याची जाणीव होती की खरंच असं असावं, बिचारी मुक्ता घरासाठी फार उपवास करून स्वतःची तब्येत बिघडून घेतली आहे तिने, असं तो विचार करत असतो. इकडे आता सागर मुक्ताला शुद्ध आली का हे पाहत असतो आणि मुक्ताला आता शुद्ध आलेली असते. तेव्हा सागरला खूप बरं वाटत असतं. सागर लगेच मुक्ताचा हात हातात घेतो आणि म्हणतो की मुक्ता उठा ना, अहो रोज सवय झाली आहे तुम्हाला असं चालतं फिरतं बघण्याची. तुम्ही मुलांची किती काळजी घेतात, सकाळी सकाळी आईला मदत करणं, मला कॉफी देणं, काय हवं काय नको सर्व काही बघतात आणि आज अशा गप्प का पडून आहात, उठा, माझं चुकलं खरंच सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला पुन्हा एकदा माझ्याकडून सॉरी. तेव्हा मुक्ता म्हणते तुम्ही असं सॉरी नका म्हणू, तुम्ही माझ्याशी पहिल्यासारखं नॉर्मल बोलतायत ना, हेच मला तुमच्याकडे असं पाहून खूप आनंद होतोय. तेव्हा आता मुक्ता डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला जाग आली की सर्वात आधी जेवायला द्यायचं, मग आता तुम्ही अगोदर जेवण कराल का? मग मुक्ता म्हणते नाही, तुम्ही माझ्याशी नीट बोलताय ना हेच खूप आहे, पण मी जेवण नाही करू शकत. सागर म्हणतो का?
मुक्ता म्हणते नाही जेवायचे मला, मी नाही जेवणार आता. खूप रिक्वेस्ट करत असतो सागर, मात्र मुक्ता नाहीचाच पाडा धरून बसते की मला जेवायचं नाही आहे, मला पाणी द्या. म्हणून आता सागर लगेच मुक्ताला पाणी पाजतो. त्यानंतर मुक्ता म्हणत असते की मला ना कळलंच नाही काय होतंय ते. पण मग आता तिथे स्वाती येते आणि स्वातीला पाहून सागर म्हणतो, स्वाती बरं झालं तू आली, आईला सांग की शुद्ध आली आहे मुक्ताला, मुक्ता उठली आहे, मग आता तिला जेवायला आणशील का? स्वाती म्हणते ठीक आहे. लगेच स्वाती जेवायचं ताट आणायला तिकडे निघून जाते. इकडे आता सागर पुन्हा पुन्हा मुक्ताची माफी मागू लागतो आणि म्हणतो की खरंच माझं चुकलंय, मी तुम्हाला साथ द्यायला हवी होती, तुम्ही खूप एकट्या पडलात, मीच जबाबदार आहे ह्या गोष्टीला. तरी मुक्ता म्हणते नाही, तुमची काही चुकी नाही आहे. लगेच स्वाती जेवण आणते आणि म्हणते की वहिनी तुम्ही उठा आणि अगोदर जेवण करून घ्या. लगेच आता आशू तिथे आलेला असतो, कारण इकडे सागरचं काही ऐकत नसते मुक्ता. आणि मुक्ताला आता सागर म्हणतो की मला माहिती आहे तुमचा उपवास आहे ना. लगेच आशू तिथे येतो, तर लगेच सागर म्हणतो तुमच्या मित्राचं तरी ऐकाल ना, माझं तर तुम्हाला ऐकायचंच नाही आहे, असं म्हणून रागाने सागर निघून जातो. इकडे आशू म्हणतो आला तुझ्या नवऱ्याला पुन्हा राग. मग आता मुक्ता म्हणते की मला तर कळतच नाही मी यांच्याशी काय बोलू, तेव्हा आता मलाच याला समजावं लागेल असं आशू म्हणतो. आणि मुक्ताला तो म्हणतो की तू सुद्धा आता सागरचं ऐक, जेवण करून घे. आता आशू हा सागरला समजवण्यासाठी त्याच्या रूममध्ये गेलेला असतो. तिथे तो त्याला समजवू लागतो की तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या बायकोने म्हणजे मुक्ताने उपवास केला आहे, तो तुमच्या घरातलं जे वातावरण बिघडलेलं आहे ना ते तिला पूर्ववत करायचं. आधी तुमच्या घरामध्ये जो आनंद होता, जे एकत्रितपणा होता तो तिला पुन्हा आणायचा आहे म्हणून तिने नवस केला होता आणि जोपर्यंत तुम्ही एकत्र दिसणार नाही तोपर्यंत तिचा उपवास सुटणार नाही आहे. मग आता सागरचे डोळे उघडतात. सागर पुन्हा मुक्ताकडे येऊन तिला म्हणतो की मला कळालं याचं कारण की तुम्ही उपवास का केला होता, तेव्हा आता मी माझ्या हाताने तुम्हाला भरवणार, तुम्ही उपवास सोडून घ्या, काही टेन्शन घेऊ नका. मग आता आशूने तिकडे प्लॅन केलेला असतो की तो सई, आदित्य, स्वाती आणि इंद्राला ही गोष्ट सांगून देतो की इकडे असं मुक्ताने उपवास केलेला आहे ह्या गोष्टीसाठी. तेव्हा आता सागर इकडे पुन्हा एकदा रिक्वेस्ट करत मुक्ताला घास भरवण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र तेव्हाही मुक्ता काही अन्नाचा कण घेत नाही. आणि मग आता आशू जोरात आवाज देतो आणि तिथे सर्वजण आलेले असतात. आता मुक्ताला खूप आनंद होतो. तर आशू म्हणतो गोष्टीचं रूपांतर त्याने आता मुक्ता आणि त्याच्या फॅमिलीबरोबर केलेलं असतं की एक मुलगी होती आणि तिला घरातले नाराज आहे, घरात भांडणतंटा आहे म्हणून तिने नवस केलेला असतो की मी आता जेवणारच नाही जोपर्यंत माझी फॅमिली एकत्र येत नाही. आणि ती बावळट मुलगी, तिला थोडीशी बुद्धू असते, ती असं काहीतरी बोलून तो मुक्ताला आता दाखवत असतो की ही स्टोरी तुझी आहे म्हणून आता सर्वजण हसायला लागतात. तर आता सर्वजण, इंदिरा म्हणते की आम्ही सर्वजण एकत्रच आहोत सुनबाई, आता तरी खुश होशील ना, आमच्यावर जेवण करशील ना. मग आता आशू तीच गोष्ट पुन्हा सांगत असतो की देव तिच्यावर प्रसन्न होतात आणि मग सर्व फॅमिली एकत्र पाहून आता मग ती उपवास सोडते. अशी होती ह्या कन्येची कहाणी. तेव्हा आता मुक्ताला खूप बरं वाटत असतं आणि मुक्ता सर्वांकडे पाहून खूप खुश होते, कारण तिला कळतं की आता माझ्यावर कोणीही रागवलेलं नाही आहे, सर्वांचा राग गेला आहे. स्वाती म्हणते, अगं वहिनी, राग काय असं कायम स्वरूपी थोडी असतं, ते परमनंटली थोडी ना राग धरून बसलेलो आम्ही. तो सर्वांच्याच घरात वाद होत असतात, तेव्हा इतकं टेन्शन घ्यायला नको हवं होतं तू. बरं जेवण करून घे आता. मी इंद्राई म्हणते की अगं पोरी, हा कुठला असा नवस करून ठेवलेलास, देवी आई पावली, तुला शुद्ध आली ना, आता कोणी तुझ्यावर राग भरणार नाही, उठ बरं अगोदर. तेव्हा सर्वच तिच्याशी व्यवस्थित बोलतात आणि मग हा भाग इथेच संपलेला आहे. पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं की सावनी ही सागरचे कान भरत आहे. ती म्हणते की मुक्ता आणि आशूचं जरा जास्तच बोलणं वाढत चाललेलं आहे, तेव्हा मुक्ता आशूच्या प्रेमात तर नाही ना पडणार, कारण एक दिवस असा होता की तुझी पहिली बायको तुला सोडून गेली आणि आता ही दुसरी, मग काय आता तू तिसरी बायको शोधणार आहेस का? तेव्हा आता प्रेक्षकांना सावनीला कसं उत्तर द्यायचं हेच आपल्याला पाहायचं आहे. सागर आता काय बोलणार सावनीला? पाहत रहा प्रेमाची गोष्ट आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.